नमस्कार, पीस रेकीतर्फे सगळ्यांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेऊया की chakra balancing म्हणजे काय आहे. बघा, सगळ्या रेकीच्या साधकांना हे माहिती आहे की आपल्या शरीरामध्ये सात चक्र असतात आणि त्या सात चक्रांच्या रिलेटेड वेगवेगळी अवयव असतात आणि रेकीमध्ये आपण त्या सातही चक्रांना रेकी देत असतो, ऊर्जा देत असतो आणि त्याद्वारे आपल्याला लक्षात येतं की काही चक्रांवर जास्त ऊर्जा घेतल्या जाते किंवा काही चक्रांवर कमी ऊर्जा घेतल्या जाते. तर हे असं का होतं? तर बघा, प्रत्येकाचे शरीर वेगळे आहे आणि प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारचे त्रास असू शकतात. तर रेकी आपण जेव्हा शिकतो तेव्हा आपल्याला लक्षात येतं की जेव्हा रेकी घेताना काही अवयवावर जास्त वेळ रेकी घेतल्या जाते, तर हे असे का होते? तर याला म्हणायचं चक्र आपले इम्बॅलन्स आहेत. तर याला बॅलन्स करण्यासाठी काय करायचं असतं? तर आधी आपण बघूया की chakra balancing. तर जेव्हा बघा कधी कोणाला वेगवेगळ्या प्रकारचे आजार असतात, कोणाला बी पी असू शकतं, कोणाला थायरॉईड असतो किंवा कोणाला शुगर असते, डायबिटीस असतं. आता हे आपण आजार पण असं कॅटेगरी करू शकतो. पण कोणाकोणाला बाकी काहीही नसून, म्हणजे ह्या अशा काही व्याधी नसून सतत काहीतरी दुखत असतं. म्हणजे ती व्यक्ती काहीतरी कुठेतरी डोकं दुखत असतं, काहीतरी सतत पोटात दुखत असतं किंवा कधी पाय दुखत असतात, कधी हात दुखत असतात आणि कधी हाडांमध्ये काहीतरी त्रास होत असतो किंवा सतत आपण म्हणू शकतो मानसिकरित्या विचार सतत निगेटिव्ह येत असतात, नकारात्मक विचारांची गर्दी खूप होत असते. तर हे असे का होते? तर त्याचा आहे आपल्या चक्रांशी संबंध. तर चक्रांशी संबंध म्हणजे आपण बघूया, शरीरातलं पहिलं चक्र जे आहे ते आहे मूलाधार चक्र. मूलाधार चक्र आणि त्याचा संबंध आहे तो आपल्या रक्तधातूमध्ये असलेलं कॅल्शियम. जेव्हा आपल्याला व्यवस्थित प्रमाणामध्ये कार्बोहायड्रेट शरीराला मिळत नाही किंवा लाल रंगाचे फळं म्हणू शकतो आपण, भाज्या म्हणू शकतो, पालेभाज्या वगैरे, आणि थोडक्यात तुम्ही म्हणू शकता की जेव्हा रक्तधातूमध्ये तुम्हाला कॅल्शियम अगदी व्यवस्थित मिळत नाही किंवा ते ॲब्झॉर्ब होत नाही, तर त्यावेळेस ती व्यक्ती तिचा आत्मविश्वास कमी व्हायला लागतो. म्हणजे कॅल्शियम तर कमी होतंच, हाडांच्या तक्रारी सुरू होतात बारीक बारीक आणि सतत त्यांना नकारात्मक विचार यायला लागतात, स्वतःवरचा कॉन्फिडन्स त्यांचा जायला लागतो. आणि अजून आपण म्हणू शकतो की त्यांचं करिअर करिअर त्यांचं दोलायमान स्थिती असते, हे करू का हे करू, त्याच्यामध्ये त्यांचे विचार सक्षम नसतात.
आणि त्याचबरोबर ती व्यक्ती तुम्हाला लक्षात येईल की म्हणजे कॉन्फिडंटली ती एखादी गोष्ट करू शकत नाही किंवा भित्रट थोडासा आपण म्हणू शकतो असा स्वभाव असतो. आणि मूलाधार चक्र आहे आपल्या म्हणजे बरोबर जे स्पायनल कॉर्ड आहे, म्हणजे मणका आपला, मणक्याच्या खालच्या बाजूला, खालच्या टोकाजवळ आपलं मूलाधार चक्र आहे आणि त्याचं आधिपत्य आहे आपल्या कमरेखालच्या प्रत्येक भागावर. मग आपले दोन्ही पाय, मग जननेंद्रिय आणि त्याच्याजवळचे प्रत्येक सूक्ष्म ग्रंथी आणि सूक्ष्म अवयव. तर जेव्हा म्हणजे तुमचा तुम्हाला व्याधी व्हायला लागते मूलाधार चक्राच्या संबंधित, म्हणजे पायाचे दुखणे वगैरे किंवा बाकी अवयवांचे त्रास सुरू आहे, तेव्हा समजायचं की माझं मूलाधार चक्र सक्षम करण्याची गरज आहे आणि मग त्या दृष्टीने तुम्ही तसा आहार घ्यायला लागा. मग आहार म्हणजे काय, तर लाल रंगाची फळं, भाज्या, पालेभाज्या जास्तीत जास्त वाढू शकता. मग तुम्ही नाचणी घेऊ शकता. मग लाल रंगाची कडधान्य मटकी असेल तिचं तुम्ही सेवन अधिक करा. आणि कॅल्शियम कुठल्या कॅल्शियम रिच फूड म्हणजे आपण ज्याला म्हणू शकतो की कॅल्शियम रिच भाज्या वगैरे असे ह्या ह्या प्रकारचे पदार्थ तुम्ही तुमच्या शरीरामध्ये ते आवश्यक आहे आणि ते घेऊ शकता. मग त्याच्यात सॅलड्स पण आहेत, म्हणजे जसं बीट आहे, मग राजगिरा म्हणजे पालेभाज्यांमध्ये, हे स्पेसिफिकली तुम्ही अगदी आवर्जून घ्या. <clears throat> अजून मूलाधार चक्र सक्षम करण्यासाठी काय करायचं, तर मूलाधार चक्र अजून सक्षम करण्यासाठी तुम्ही मातीमध्ये काम करू शकता, कारण मूलाधार चक्राचा संबंध आहे पृथ्वी ग्रहाशी, म्हणजे पृथ्वी तत्वाशी, या पवित्र धरणी मातेशी. तर तुम्ही मुद्दामून म्हणजे झाड लावा, तुम्ही मातीमध्ये काम करू शकता. मग झाडाचं म्हणजे त्याच्यामध्ये काय उकरून वगैरे तुम्हाला तिथे खत घालायचं काय, असं असे काम करायचे की ज्याद्वारे तुमचा त्या मातीशी संबंध येईल. जेव्हा बघा तुम्ही खूप छान वाटायला लागतं जेव्हा आपण एखादं झाड लावतो, ते काम करतो. सध्या असा छान पावसाळा सुरू झालेला आहे आणि जास्तीत जास्त झाडं लावावी, त्याद्वारे आपले मूलाधार चक्र सक्षम व्हायला लागते. तर आता हे झालं मूलाधार चक्र. दुसरं आपलं चक्र आहे जे नाभीच्या बरोबर चार बोटं खाली आहे, ते आहे स्वाधिष्ठान चक्र. तर स्वाधिष्ठान चक्र हे आहे जलतत्वाशी संबंधित. म्हणजे आपण म्हणू शकतो की स्वाधिष्ठान चक्रामधले अवयव हे शरीर शुद्धीकरणातले महत्त्वाचे अवयव. मग त्याच्यामध्ये आली तुमची पूर्ण युटरसची सिस्टीम, एक्सक्रेटरी सिस्टीम म्हणजे रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम पण आहे. तर तुमच्या दोन्ही किडन्या, किडनी स्टोनचा बऱ्याच जणांना त्रास असतो, किंवा आपण म्हणू शकतो की खूप क्रिएटिव्ह एखादी व्यक्ती असते, पण तिची ती क्रिएटिव्हिटी पूर्णपणे बाहेर पडत नाही. तर ती क्रिएटिव्हिटी जेव्हा बाहेर पडत नाही तेव्हा ती व्यक्ती थोडी अस्वस्थ होते आणि मग ती वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी करून बघत असते. तिच्यात असलेले विविध गुणधर्म तिला ते बाहेर जेव्हा पडत नाहीत तेव्हा त्या व्यक्तीचा कॉन्फिडन्स परत कमी व्हायला लागतो आणि तिला ती व्यवस्थित प्रकारे तिचं ते होत नाही म्हणून तिला तक्रारी सुरू होतात त्या स्वाधिष्ठान चक्राच्या रिलेटेड. पाणी कमी पिल्या जातं, मग शरीर शुद्धीकरणातले अवयव महत्त्वाचे आहेत, ते शुद्धीकरण व्यवस्थित होत नाही. मग आपण म्हणू शकतो की अशी क्रिएटिव्हिटी बाहेर न पडल्यामुळे किंवा त्यांना जी त्यांची कॅपॅसिटी आहे ती त्यांना दाखवता नाही आली तर हार्मोन्सच्या रिलेटेड प्रॉब्लेम होऊ शकतात. मग आपण अजून म्हणू शकतो की बायकांना जसं सिस्ट वगैरे ह्या प्रकारचे युटरसच्या रिलेटेड विविध प्रॉब्लेम यायला लागतात. तर त्यावेळेस सगळ्यांनी लक्ष द्यायचं की आपलं स्वाधिष्ठान चक्र कसं सक्षम करायचं. तर स्वाधिष्ठान चक्र सक्षम करण्यासाठी स्वाधिष्ठान चक्राचा रंग आहे भगवा रंग. तर भगव्या रंगाच्या आवर्जून भाज्या, फळं आपल्या आहारामध्ये त्याचा समावेश करायचा. मग केशरी रंगाचे अजून डाळी असतात, जशी मसूरची डाळ आहे ती तुम्ही खाऊ शकता. जर्दाळू तुम्ही, ओले जर्दाळू तुम्ही घेऊ शकता किंवा वेगवेगळे छान पपई वगैरे ते फळ आवर्जून घ्या आणि त्याद्वारे तुम्हाला जाणवेल की तुमचं स्वाधिष्ठान चक्र छान काम करत आहे. त्यानंतर आपण तिसरं चक्र बघूया, मणिपूर चक्र. मणिपूर चक्राचं स्थान आहे नाभीच्या चार बोटं वरती. तर बघा, मणिपूर चक्राचा संबंध आहे हा अग्नितत्वाशी. जेव्हा आपल्या पोटातला अग्नी व्यवस्थित काम करत नाही तेव्हा आपल्याला विविध आजार व्हायला लागतात. मग त्या आजारमध्ये प्रामुख्याने मधुमेह किंवा ॲसिडिटी किंवा अजून पोटाचे विविध विकार, मग त्यात अल्सर आला, अजून आला, असे विविध पोटाचे आपण नवीन नवीन अजून ऐकतो पण आजार. तर त्यावेळेस समजायचं की माझा मणिपूर चक्र व्यवस्थित काम करत नाही. तर मणिपूर चक्राचा संबंध आहे तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला मिळणारे यश, कीर्ती, समाधान, ऐश्वर. जेव्हा ह्या गोष्टी मिळवण्यासाठी प्रत्येकजण धडपडत असतो, पण त्याला त्या जर मिळाल्या नाही तर ती व्यक्ती बेचैन होते, अस्वस्थ होते.
आणि त्याद्वारे तिला वेगवेगळे उष्णतेचे विकार व्हायला लागतात. त्यावेळेस समजायचं. आणि अन्नपचन होत नाही, ज्यांचे अन्नपचन होत नाही त्यांनी नक्की आवर्जून लक्ष द्या की आपल्याला आपला अग्नितत्व सक्षम ठेवण्यासाठी अजून काय करता येईल. तर आवर्जून तुम्ही तुमच्या मणिपूर चक्रावर काम होण्याची गरज आहे हे लक्षात घ्यायचं. आणि मणिपूर चक्राचा रंग आहे पिवळा, तर तुम्ही जास्तीत जास्त पिवळ्या भाज्या, पिवळी फळं याचं सेवन करा. मग पिवळ्या रंगाच्या तुम्ही डाळी घेऊ शकता, त्या तुम्ही आहारात समावेश करा. आणि केळ तुम्ही घेऊ शकता, पूर्ण जीवनसत्व असलेलं असं हे केळ ते तुम्ही तुमच्या आहारात घेऊ शकता. आणि त्याद्वारे तुम्हाला जाणवेल की तुमचं अग्नितत्व व्यवस्थित काम करत आहे. बघा, अर्धे अधिक आजार आपले होतात फक्त आपलं अग्नितत्व न सांभाळल्यामुळे. म्हणून अग्नितत्वाला त्याची व्यवस्थित काळजी घेणे खूप गरजेचं आहे. तर त्याचबरोबर नंतर तुमचं चक्र आहे ते अनाहत चक्र, छातीच्या बरोबर मध्यस्थानी आहे अनाहत चक्र. अनाहत चक्र डिस्टर्ब झाले म्हणजे हे कसे काय समजायचे, तर जेव्हा तुम्हाला सतत नकारात्मक विचार येत येत असतात, कोणी कितीही तुमच्याशी चांगले वागले तरी तुम्हाला त्या व्यक्तीबद्दल चांगलं बघण्यापेक्षा आपण वाईटच सतत बघत असतो, किंवा दुसऱ्यांबद्दलच्या आपल्या भावना, किंवा आपण अजून म्हणू शकतो की शारीरिक व्याधी, जसे हृदयाच्या तक्रारी, हार्ट अटॅक वगैरे आपण म्हणू शकतो, किंवा कफ होणे, सर्दी होणे, खोकला होणे, म्हणजे हे अनाहत चक्राच्या आधिपत्याखाली असलेले अवयव. आणि त्याच्या संबंधित जर तुम्हाला सतत त्रास होत असतील तर समजायचं की माझ्या अनाहत चक्रावर काम होण्याची गरज आहे. तर त्यावेळेस अनाहत चक्राचा रंग आहे तो हिरवा रंग आहे, तेव्हा तुम्ही आवर्जून तुमच्या आहारामध्ये हिरव्या पालेभाज्या, हिरव्या रंगाची फळं असं आवर्जून तुमच्या आहारामध्ये तो समावेश तुम्ही करायचा आहे. आणि आपण म्हणू शकतो की हिरवा रंग म्हणजे हिरव्या रंगाशी आपला संबंध येईल अशा जास्तीत जास्त गोष्टी करायच्या. मग त्याच्यामध्ये हिरव्या रंगाच्या भाज्या जसं मी सांगितलं त्याच्यामध्ये तुम्ही आवर्जून कोथिंबीर, मग पालक, पुदिना ह्या प्रकारच्या ह्या सगळ्या भाज्यांचा तुम्ही समावेश करा. वेलीय वर्गीय भाज्या म्हणजे दोडका झालं, घोसाळी झाली किंवा लौकी झाली, जी तुमच्या अनाहत चक्रासाठी खूप चांगली आहे. तर असं आवर्जून तुम्ही त्या त्या म्हणजे तसा पूरक आहार घ्या की त्याद्वारे तुम्हाला जाणवेल की तुम्हाला जे काही छोटे छोटे त्रास होत आहेत ते होणार नाही. पुढचे आपले चक्र आहे ते विशुद्ध चक्र, जे आहे आपल्या कंठाच्या बरोबर मध्यस्थानी. विशुद्ध चक्र हे आहे आपल्या स्वतःशी संबंधित. जेव्हा आपण एखादी गोष्ट सांगताना सारखा अडखळ अडखळत असू किंवा एखादा आपल्याला गोष्ट ती व्यवस्थित सांगता येत नसेल, आपलं मत आपल्याला व्यवस्थित मांडता येत नसेल किंवा विशुद्ध चक्रासंबंधित बाकीच्या शारीरिक व्याधी, त्याच्यात थायरॉईड आला, मग घशाच्या तक्रारी, सतत घसा बसणे किंवा घशाच्या संबंधित अजून वेगवेगळ्या आजार असे जर आपल्याला होत असतील किंवा एखादा बोलताना खूपच अडखळत असेल तर तेव्हा समजायचं स्वतःवर त्यांचा विश्वास नसेल, त्यांना जे काही सांगायचं ते व्यवस्थित सांगू शकत नसतील, तर तेव्हा समजायचं की ते विशुद्ध चक्र त्यांचं व्यवस्थित काम करत नाही आहे. तर त्यावेळेस विशुद्ध चक्र चांगलं काम करण्यासाठी स्वतःशी संबंधित असलेलं हे चक्र, म्हणून स्वतःवर आधी पूर्ण विश्वास आणि मग पूर्ण विश्वास ठेवून तुम्ही तुमच्या आहारामध्ये बदल करू शकता. आहारामध्ये म्हणजे याचा रंग आहे विशुद्ध चक्राचा आकाशी रंग. मग आकाशी रंगाचे आपण म्हणू शकतो की फळं किंवा ब्लूबेरीज आपण म्हणू शकतो, ते तुम्ही घेऊ शकता, किंवा कोकोनट, एक्झॅक्टली ब्लू असा रंग नाही पण तुम्ही जास्तीत जास्त ओल्या नारळाचा तुमच्या आहारात समावेश करा. मग त्याचबरोबर अजून जांभूळ वगैरे ते तुम्ही घेऊ शकता. तर विशुद्ध चक्र सक्षम राहण्यासाठी तुम्ही अजून करू शकता, एकतर तुम्ही अजून लंघन करू शकता. जेव्हा आपण लंघन करतो, उपवास करतो, म्हणजे आदल्या दिवशी सहा साडेसहाच्या आधी खा खाऊन त्यावेळेस खाऊन आणि मग दुसऱ्या दिवशी जर आपण तो आहार एक ठराविक त्याच्यामध्ये बारा तास म्हणजे दुसऱ्या दिवशी समजा आपण आठ नऊ वाजता समजा आपला आहार ग्रहण केला, जे पुढचं आपण नेक्स्ट डेचं मील घेतलं, तर त्यावेळेस आपल्याला जाणवते की आपलं विशुद्ध चक्र छान काम करतंय. तर असं आहे हे विशुद्ध चक्र. आणि मग त्याच्यानंतर आहे आज्ञाचक्र. आज्ञाचक्र म्हणजे दुसऱ्यांविषयी विषयीच्या भावना, पवित्र आत्म्याशी संबंधित असलेले हे चक्र. तर आपल्या पीस रेकी फॅमिलीमध्ये रेकी हिलिंगचा ग्रुप एक वेगळा आहे, त्याच्यामध्ये आपण सातत्याने दुसऱ्यांना रेकी हिलिंग देत असतो. पेशंट सुरू असतात आणि आपल्याला असं वाटतं की आपल्याद्वारे कोणालाही बरं वाटावं, तर त्याच्यामध्ये एक ठराविक मास्टर्स, प्री मास्टर्स रेकी देत असतात. माझी खूप इच्छा असते की मास्टर्सनी सगळ्या जॉईन करावं, पण एक ठराविकच लोकं असतात जे पुढे येतात आणि हिलिंग देतात. मी समजू शकते की प्रत्येकाला काहीतरी उद्योग असतो आणि करत असतात, पण ही दुसऱ्यांना हिलिंग देण्याची भावना ही जास्तीत जास्त जागृत करण्यासाठी, आज्ञाचक्र जागृत करण्यासाठी, आज्ञाचक्र जागृत करणं का गरजेचं आहे? तर जेव्हा तुमचे आज्ञाचक्र जागृत होते त्यावेळेस ते आहे आपल्या गुरूंचं स्थान. आज्ञाचक्र म्हणजे दोन भुवयांच्या मध्ये गुरूंविषयी आपली निष्ठा वाढायला लागते. एक्झॅक्टली कुठल्या पद्धतीने गुरूंची सेवा करायला पाहिजे आणि कुठली गोष्ट केल्याने आयुष्यामध्ये आपण पुण्यकर्म करू, ह्या गोष्टी आपल्या घडायला लागतात जेव्हा आपलं आज्ञाचक्र छान काम करायला लागतं. जेव्हा सतत आपल्याला भविष्याचे विचार येत असतात किंवा नकारात्मक जास्त विचार यायला लागतात, त्यावेळेस समजायचं की आपलं आज्ञाचक्र डिस्टर्ब आहे. तर असं आज्ञाचक्र सक्षम करण्यासाठी आज्ञाचक्राचा रंग आहे छान गर्द निळा. त्याच्यात परत तुम्ही आहार म्हणू शकता की याच्यामध्ये तुम्ही ब्लूबेरीजचं जास्त सेवन करू शकता. ब्लूबेरी नाही तर मग तुम्ही अजून जांभळं किंवा इथे पण तुम्ही घेऊ शकता की जास्तीत जास्त तुम्ही ओल्या नारळाचे पदार्थ तसे घेऊ शकता. तर त्याद्वारे आणि जास्तीत जास्त ओमचं ध्यानामध्ये तुम्ही जास्तीत जास्त जायचं असतं जेव्हा तुमचं आज्ञाचक्र डिस्टर्ब असतं. सतत जर भविष्याचे विचार येत असतील आणि ते विचारही चांगले येण्यापेक्षा सतत वाईट येत असतील तर समजायचं की माझं आज्ञाचक्र त्याला काम करण्याची गरज आहे. तर असे गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र. आणि मग पुढचे आपले चक्र आहे ते आहे सहस्त्रहार चक्र, जे टाळूच्या मध्यस्थानी आहे. काही जण टाळूच्या थोडंसं वर पण आहे ते. तर ते आहे आपले सहस्त्रहार चक्र. सहस्त्रहार चक्राचा संबंध आहे अध्यात्माशी. जेव्हा जेव्हा या सगळ्या बाकी चक्रांमधले अडथळे दूर होतात त्याद्वारे सहस्त्रहार चक्र आपलं खूप छान काम करायला लागतं. तर सहस्त्रहार चक्र डिस्टर्ब झालं हे कधी समजायचं? तर सहस्त्रहार चक्र म्हणजे सहस्त्र विचार, एकही गोष्ट आपली व्यवस्थित होत नाही. आणि आपण म्हणू शकतो की खूप आपण गोष्टी ठरवतो आणि एकही आपली त्यातनं होत नाही आहे साध्य.
किंवा मेंदूचे विविध विकार, मग मायग्रेन आपण म्हणू शकतो की जे काम आपण करतोय त्याच्यातही आपल्याला सॅटिस्फॅक्शन नाही आहे, त्यावेळेस सुरू होतो मायग्रेनचा त्रास, अर्धशिशी ज्याला आपण म्हणतो. तर हा त्रास व्हायला लागला की समजायचं की माझ्या सहस्त्रहार चक्रावर काम होण्याची गरज आहे. तर सहस्त्रहार चक्र सक्षम ठेवण्यासाठी इथला सहस्त्रहार चक्राचा रंग आहे जांभळा रंग, आणि त्या जांभळ्या रंगाद्वारे म्हणजे तुम्ही तुमच्या आहारामध्ये त्या त्याप्रमाणे तुमचा आहार व्हायला पाहिजे. जांभळ्या रंगाचे फळं आपण त्याच्यामध्ये इन्क्लूड करू शकतो. मग इथे परत तुम्ही जांभूळ घेऊ शकता. आणि अजून जांभळा रंगा म्हणजे मलबेरीज असतात ते तुम्ही घेऊ शकता. आणि इथे पण तुम्ही सात्विक आहार जर ग्रहण केला तर त्याद्वारे तुम्हाला लक्षात येईल की तुमचं सहस्त्रहार चक्र खूप छान काम करत आहे. आणि जेव्हा सातही या बाकीच्या सहा चक्रांमधले जेव्हा अडथळे दूर होतात तेव्हा सहस्त्रहार चक्र परमतत्वाशी संबंधित, परमतत्व तुम्ही त्या तत्वाशी एकरूप व्हायला लागता, म्हणजे तुमचा अध्यात्माचा प्रवास अगदी व्यवस्थित व्हायला लागतो. जेव्हा हा प्रवास व्यवस्थित व्हायला लागतो तेव्हा समजायचं की माझं सहस्त्रहार चक्र व्यवस्थित काम करत आहे, शिवतत्वाचे आशीर्वाद मला मिळत आहेत. तर असं आहे हे आपण म्हणू शकतो की आपली चक्र आणि त्याच्या संबंधित असलेले त्याला बॅलन्स कसे करायचे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की तुम्ही लाईक करा, तुमच्या जवळच्या लोकांना ही माहिती पाठवा, त्यांना शेअर करा आणि तुमच्या जर काही शंका असतील तर नक्की मला त्या विचारा. कारण मला जे फोन येतात त्याच्यामध्ये बरेचसे मी जाणवतं की मानसिक आजार मानसिक आजार हे संबंधित आहे तुमच्या सहस्त्रहार चक्राशी. तर आजकाल मला वाटतं शारीरिक व्याधी तर आहेच आहे, पण मानसिक व्याधी खूप वाढलेल्या आहेत. तर ह्या मानसिक व्याधी तुमच्या निर्मूलन व्हायला मदत होते या वैश्विक शक्तीद्वारे. एखादी व्यक्ती जेव्हा मानसिकदृष्ट्या सक्षम असते तेव्हा आपोआपच तिच्या ज्या शारीरिक छोट्या मोठ्या व्याधी असतात त्या पण जायला लागतात आणि तुमची चक्र सक्षम व्हायला लागतात जेव्हा तुम्ही रेकी शिकता, रेकीचे ध्यान करता. तर अशी ही waishwik shakti आणि हिचा मी ध्यास घेतलेला आहे गेल्या चोवीस वर्षापासून. येत्या दहा जुलैला मला ॲज ए रेकी मास्टर म्हणून पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत. माझ्या रेकी ग्रँड मास्टर यांचे स्वप्न की प्रत्येक घरामध्ये एक रेकी मास्टर असावा, ज्याद्वारे ते पूर्ण घर त्याला रेकी शक्तीचे आशीर्वाद मिळतील. हे स्वप्न मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे.
दत्तगुरू माऊली त्यांच्याद्वारे, म्हणजे मी असं म्हणू शकते की दत्तगुरू माऊलींची मला खूप ओढ आहे किंवा माझ्या सगळ्या रेकी फॅमिलीमध्ये मी सगळ्यांना सांगत असते की दत्तगुरू माऊली जी जनकल्याणासाठी ज्यांनी जन्म घेतला त्या दत्तगुरू माऊलींचे मला आशीर्वाद जाणवत आहेत. तर नक्की सगळ्यांनी रेकी शिका. तुमच्या जवळ कोणी असतील, जर तुम्हाला येऊन शिकवणारे असतील तर तुम्ही नक्की शिका आणि आपल्याबरोबर इतरांचं पण नक्की कल्याण करा. अवधूत चिंतनम Shri Gurudev dutt. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.